नमस्कार मित्रांनो, Marathi informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ घेणारे किंवा घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी फॉर्म भरलेल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची अशी नवीन अपडेट आलेली आहे. आता घरकुल योजनेचा लाभ घेताना जर जागा नसेल तर चिंता करण्याची गरज नाही. जागा खरेदीसाठी सुद्धा शासन तुम्हाला आता अनुदान देणार आहे आणि ते सुद्धा एक लाख रुपये. दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या व्हिडिओत आपण कोणकोणते लाभार्थी या योजनेस पात्र असतील, म्हणजेच कोणकोणत्या लाभार्थ्यांना शासनामार्फत जागा खरेदीसाठी एक लाख रुपये मिळतील व त्याचबरोबर याच्या नियम व अटी पात्रता काय असतील याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या एका मंत्रिमंडळ निर्णय बैठकीत निर्णय घेण्यात आला आणि त्या निर्णयानुसार आता जागा खरेदीसाठी सुद्धा घरकुल योजनेच्या लाभार्थ्याला शासनामार्फत एक लाख रुपयांचा निधी हा देण्यात येणार आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाच्या अनुदानात वाढ करून पन्नास हजार रुपयांवरून ते एक लाख रुपये करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. म्हणजेच पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत यापूर्वी जागा खरेदीसाठी पन्नास हजार रुपयांचं अनुदान मिळायचं, पण आता हेच अनुदान वाढवून एक लाख रुपये करण्यात आलेले आहे. केंद्र व राज्य शासनाने सन दोन हजार चोवीस पर्यंत ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याची महत्त्वाकांक्षी योजना हाती घेतलेली आहे. या अनुषंगाने राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत ramai awas yojana, shabari awas yojana, aadim awas yojana या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुले बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येत आहे. तथापि या योजनेतील काही घरकुल पात्र लाभार्थी केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळण्यापासून वंचित राहत होते. म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असेल, ramai awas yojana असेल, shabari awas yojana किंवा aadim awas yojana असतील, या योजनेअंतर्गत जर एखादा लाभार्थी पात्र झाला पण त्याच्याकडे जागा नसल्यामुळे, त्याच्याकडे घरकुल बांधण्यासाठी जागा नसल्यामुळे तो त्या घरकुलापासून वंचित राहत होता. आणि हीच बाब लक्षात घेऊन अशा सर्व लाभार्थ्यांना राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना खरेदीसाठी पन्नास हजार रुपयांपर्यंत अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येते. राज्यातील ग्रामीण भागातील ग्रामपंचायत क्षेत्रातील नागरीकरणामुळे सद्यस्थितीत जागांच्या किमती पाहता पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदान एक लाख रुपये करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. म्हणजेच आता जागा खरेदीसाठी शासन एक लाख रुपयांचा निधी हा लाभार्थ्याला देणार आहे. आता हे लाभार्थी नेमके कोणकोणते असतील हे व्हिडिओच्या शेवटी आपण एकदा सविस्तर पाहूया. लाभार्थी म्हणजे केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण किंवा राज्य पुरस्कृत ramai awas yojana, shabari awas yojana, aadim awas yojana या योजनेअंतर्गत घरकुलासाठी जे पात्र आहेत कुटुंब, पण पात्र असून देखील घरकुल बांधण्यासाठी ज्यांच्या ज्यांच्याकडे जागा नाहीत असे सर्व कुटुंब या योजनेसाठी पात्र असतील आणि अशा सर्वांना शासनाकडून एक लाख रुपयेचा निधी हा जागा खरेदीसाठी मिळणार आहे. तर अशा प्रकारचा हा मंत्रिमंडळ निर्णय होता. हा मंत्रिमंडळ निर्णय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.